पाहिले तुम्ही?
हो सर.
पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं मग?
आपण पण एक प्रोजेक्ट बनवावं असं वाटलं.
आणि ही दुर्गंधी हटवावी असं वाटलं तुम्हाला, नाही का? आणि त्यावर आधारित हा प्रोजेक्ट केले.
हो सर.
म्हणजे कल्पना कोणी दिली?
सरांनी.
सरांनी दिली. सपोर्ट सरांनी केले, तुम्ही म्हणजे हे केले, नाही का?
हो सर.
छानपैकी. किती खर्च आला तुम्हाला?
नाही लागली सर.
किती?
घरीच आहे.
हजारात?
हो.
आपण दररोज पाण्याचा वापर करतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात सांडपाण्याची निर्मिती होतो. सांडपाण्याची योग्य विल्हेवाट न लावल्यास परिसरात दुर्गंधी पसरतो आणि आजारांना आमंत्रण मिळतो.
आपल्या आजारांना
बरं.
असे होऊ नये म्हणून
व्हिडिओ क्लिक करा.
करतोय सर.
गावातील सर्व सांडपाणी एका नालीद्वारे व शौचालयातील पाणी पाईपाद्वारे एका शेततळे खोदून त्यात ते सांडपाणी साठवून त्यातील घाण काढून स्वच्छ पाणी उन्हाळ्यात गुरंढोरांना प्यायला व मत्स्यपालन, उन्हाळी शेती करू शकतो. अशा प्रकारे आपण सांडपाण्याची विल्हेवाट व पुनर्वापर करू शकतो.
योग्य
बरं. मग या भविष्यात काय काम पडेल, भविष्यामध्ये कसा होईल बदल, हा जर असा प्रोजेक्ट आपण दाखवला, आहे का नाही?
तर
गावात कसा बदल होईल?
गाव आपला स्वच्छ राहल आणि
सांडपाण्याची व्यवस्था चांगली होईल.
चांगली होईल, लोकांना माहिती होईल, आहे का नाही? हां.
हो सर.
चांगली गोष्ट आहे. बस.